माका यंदा द्रौपदीचा लगीन करूचा असा. मिया वरती मासो ठेवलोय. माशाक तो मांस मारता मशीन लावून तो गरा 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 फिरता असा. तेव्हा जो कोण वीर पुरुष धिरगो असेल तर माशाचो खंयचो डोळो फोडीत, मात्र वरती जाता कामा नये. ह्या सगळा उगीच हो. अर्जुनाचो नेम कधीच चुकाचो नाही. माका माहित हा.
ह्या काय शक्य हा? दर वेळा ध्यानात बाण मारू होयो. कर्णाक या फावटी चुका नको हा.
कर्णाक चान्स नाही.
ह्या काय? दर फावटी माझो अपमान? ह्यो मी चाललोय. दुर्योधना, तू सगळ्या पांडवांका खेळाक बोलव.
अरे थांबा, मी लंकेसून इलोय. समुद्राक भरती लावची म्हणून जरा लेट झालो. मी धनुष्य उचलतलोय.
ह्या काय? रावण वरीच कळलो. ह्या काय रामायण असा काय?
रामायण का? पुस्तक बरो असा.
नाय. नो. नेवर. या चलाचा नाय. या नियमानुसार होऊकच होया. आम्ही भांडलो तरी भाव भाव असो. ह्यो एक राक्षस असा, एका बाहेर काढूया.
अर्जुना, त्या द्रौपदीक घेऊन जा. बाण मारूक टाइम नाही आता. आम्ही रावणाचो काटो काढतो. चला मरे.
असे नियमानुसार मियाच कापतलो. भांडा रामाक दे.
दादांनो, जरा बाजूक या. काय रे, मधील मीटिंग अशी उठवता नाही?
मामान फासे टाकल्यान का आम्ही ओरडतो.
आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. नाय. नो. नेवर. बाबा, आता फासे टाकताय ना? भीमा, आता तू खूप बोलू नको. इतके होय.
मामा, तुका माहिती असा मा, माका मामाच्या आधी घेऊची सवय हा. तरी पण सांगता आता.
सात! सात नाही, सात नाही, आठ नाही. आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. जितम, जितम. आठ! आठ नाही, आठ नाही, नऊ, नऊ. आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. जितम, जितम. 10! 10 नाही, 10 नाही, 11, 11. आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. जितम, जितम.
दुर्योधना, तुका तुझ्या हौशी बापाशी दोघा वनवास. जा अर्जुना, याच्या बायले म्हणून द्रौपदीचा बदलो घेऊचा असा.
नाय, नो, नेवर. त्याने गाय मारल्यान म्हणान तुम्ही वासरू मारू नका.
Very very sorry.
या राज्य तुमका या महागाईत राज्य चालवणं खूप मुश्किल असा. लोकांचो पगार नाय, गाव बंद नाय, सत्ता आमच्याकडे करून नसली. शिवाय ते तिघाय जण तुमका दिला तुमचे नाय. आम्ही आता येतो. राणी सरकार, काय आमच्या नशिबात वनवास दिलो?
दुर्योधन हरवला कसो?
तो त्याचो अति आत्मविश्वास नडलो असा माका वाटता. बहुतेक शकुनी मामाने काहीतरी घोळ घातलेलो दिसता. बहुतेक पांडवांनी काहीतरी फिक्सिंग केलेलं दिसता.
नाही हा, माझे भाव तसे ना, उगाच त्यांच्यावर संशय घेऊ नका, माका राग येता हा.
राणी सरकार, तुम्ही रुसू नका हा. तुमचे रुसवे काढू आता माका झोपान नाही आता.
तुमचं आपलं काहीतरी.
अरे म्हातारा.
कोण रे आता माका म्हातारो म्हणता?
मी वीरप्पन. मोठ मोठ्या नटांका मंत्र्यांका किडनॅप करतोय. माका धरूक 5 कोटीचा बक्षीस हा, पण माका कोण धरतलो? माझा इंटरनेट भारी हा.
ए, सांगते, त्यांका ऐका. ए मिशेवाले, कोण रे तुया?
मी वीरप्पन. मोठमोठ्या नटांका मंत्र्यांका किडनॅप करतोय. माका धरूक 5 कोटीचा बक्षीस हा, पण माका कोण धरतलो? माझा इंटरनेट भारी हा.
माका किडनॅप कर, माका किडनॅप कर रे बाबा.
राणी सरकार, तुम्ही गेले तर माझा कसा जाताला? या आंधळ्याक बघून कोण घेतलो? ते 100 दिले पाहिजे, ते माझं ऑपरेशनही करून घेऊचे ना.
हत्तीची चंद्राच्या लाडा, ही माझी दोस्त. हेंका तुम्ही पोट भरतोय. होय तर सारखे त्याचाय बघायचंय, पण ऐकणार नाही.
या कुत्त्या मातेचो मोठा दिला तर या मिया राजा होतलो. कुत्त्या मातेचो मोठो झील म्हणून त्यांना गादी गावणार नाही. त्याच्यासाठी पांडुरंगाचो झील जावतो.
पांडुरंगाचो नाही, पांडूचो, पांडूचो.
भांडण नको करू, पण वाटो तरी द्या. 10 एकर जमीन, कोलतटचा वास आणि वायंगण, एक तरी खण दिया मरे.
नाय, नो, नेवर. तुका वाटो मेळाचो नाय, कारण या टेस्ट ट्यूब बेबी असत.
दादा, टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे काय?
तुका माहित ना? माका तरी काय माहिती हा? तरी पण सांगताय हा. ही टेस्ट आणि ट्यूब दोन्ही एकत्र होऊन टेस्ट ट्यूब बेबी तयार होता. मला नाही वाटो नाही. कायद्यान अजून का? कायद्यान अजून परमिशन देऊक नाही, मला नाही वाटो नाही.
नाही, नाही, वाटो होयो म्हणजे होयो, नाहीतर आम्ही कोर्टात जातलो, हा.
अजून असे भांडतात? अरे, आमचो पुण्यतिथी जयंती दोन दोनदा करतात, लोकांका ताटकळत ठेवतात, उद्घाटना दोन दोनदा करतात. काय या? निवडणुका तुम्हीच लायतात, तुम्हीच जिंकतात, बरो तेका सफरचंद करतात, नाही नाही, सरपंच करतात. आम्ही बोललो नाही, बोलूकच नाही. बाउंड्रीवाला सैन्य केव्हाय बोलवता, पगार केव्हाय दिता, बोनस दिनात ना. यंदा पाऊस बरो नाही, पिका बुडली. केलाय पंचनामो. अरे, आपलंच चलताला कसा? शिक्षणाचो खंय खंडोबा झालो.
बापूजींनो, माफ करा.
नाही, माझा बोलान खपाक ना. बऱ्याच दिसांनी भाषणाचो चान्स गावलो. शिक्षण सेवेक भरता, कॉन्ट्रॅक्ट दितात का? तर सरकारच द्या कॉन्ट्रॅक्टवाल्याक. काजीर काजीर पडली, कारपा येऊक नाही. त्याच्या जाऊन त्याका दिलात मरे, काय ह्या कितके दिवस असा चलतला?
शांत राहा बापूजी, शांत राहा बापूजी, उगाच तुमका टेन्शन कित्याक हो?
अरे, धर्म तुका लावला तर तुझं मत आहे का?
थांबा बापूजी, तुमका ऐकान घेवचाच लागतला. तुम्ही शहाणपणाची गोष्टी फक्त धर्माकच सांगतात, माका वाईट समजतात. अर्जुनान कृष्णाक गीता सांगल्यान. मी का तुमचा सपाप केलंय काय? तुम्ही बरे गोष्टी बरोबर ते धर्माक सांगताय. त्याच्यातले दोन गोष्टी माका सांगलात, राजकी वाईट परिस्थिती येवची नसती. धर्म सज्जनाबरोबर दुर्जनाक पण थोडे शहाणपणाच्या गोष्टी सांगला आणि तुमच्या देव म्हणता विचारलो तर.
बरोबर आहे, बरोबर आहे. दुर्योधनाच्या म्हणण्यात मी अनुमोदन देतो.
या फक्त अनुमोदनात दी, कधीतरी सुधार मरे. स्वतःचे विचार मांड, खंयचोच पक्ष धरू नको. बापूजींनो, तुमचा म्हणणा पटता हा. आज देशाक तुमच्या विचारांची गरज हा. आपला जर चांगला अस्तित्व राहावक हया तर तुमची तत्वा उपयोगी पडतली. चल दुर्योधना, आता पुन्हा शकुनीची लढाई नको, माका तरी आमका नको. चल.